सांगा अभ्यास करण्याची, आम्ही आमची पद्धत सांगतो. असेल तर तुम्हाला जे विषय आहेत ते पूर्णतः पाठ झाले पाहिजे. म्हणजे पुस्तक आपल्याला कशासाठी दिलंय, तो सिलेबस कशासाठी निर्माण केलाय, त्याच्यासाठी तंत्रज्ञ आहेत, लेखक आहेत, खूप मोठी मंडळी आहे, ती ठरवून तो विषय निवडते, तो विषय आपल्याला देते आणि तो विषय पूर्ण म्हणजे पहिल्या पानापासून तर शेवटच्या पानापर्यंत तो आपल्याला आत्मसात केला जावा, आपल्या डोक्यामध्ये जावा म्हणून ते निर्मिती केलेली असते. पण आपण ते पुस्तकाची पानं किती वाचतो आपल्याला माहित नाही. पुस्तक निर्मिती करण्याचं काहीही जात नाही, शिकवणाऱ्या शिक्षकाचंही काही जात नाही. त्यांना पगार अगदी तुम्ही शिकले ना शिकले पगार सर मिळणारच आहे, सरांचंही काही जात नाही. आपल्या गरीब पोरांचं खूप मोठं नुकसान होतं, आपल्या पूर्ण पिढीच्या पिढ्या बर्बाद होतात. आता मी जर मोठा आहे, माझा मुलगाही त्याच लेवलला असणार आहे, आमची पुढची पिढीही त्याच लेवलला जाणार आहे. पण मी त्यावेळेस जर अभ्यास केला नसता, ह्या पद्धतीने विचार केला नसता, तर मी तरी तुमच्या आमच्यापैकीच एक असतो, काही उपयोग त्याचा नसता. म्हणून तुम्ही अभ्यास कसा करता याच्यासाठी विचारलं की उद्यापासून किंवा तुम्ही जेव्हा हे कॅम्प संपेल, आपला कॅम्प संपेल नाही, आजपासूनच सुरुवात करा. जेवढं नवीन शिकता येईल तेवढं शिका. ज्यावेळेस शिक्षक शिकवणार आहेत, कोणीतरी लेक्चरर येणार आहे, ते जर तुम्ही पूर्ण डोक्यामध्ये ठेवलं, त्या दृष्टीने वागायला सुरुवात केली तर तुमचं जीवन बदलायला सुरुवात होईल. आम्ही अभ्यास कसा करायचा ते तुम्हाला सांगतो, म्हणजे आम्हाला ते शिकवलं होतं तेच सांगतो. एकदा का शिक्षक वर्गामध्ये आला, म्हणजे आत्ता तर आम्ही कॉलेज बघतो तर निम्मे पोरं आत बसलेले असतात, निम्मे पोरं बाहेर बसलेले असतात. आम्ही ठरवलं असतं जे बाहेर आहेत त्यांचं भवितव्य शून्य आहे, म्हणजे त्यांच्या आयुष्याचं वाटोळं झालेलं आहे. त्यांना नोकरी केल्याशिवाय, कोणाच्या हाताखाली मजूर कर म्हणून काम केल्याशिवाय दुसरा पर्याय नाही. म्हणजे आम्ही स्वतःच साम्राज्य उभारलं की आम्हाला छोटं का होईल पण ते माझं स्वतःच साम्राज्य पाहिजे. मला कोणाच्या हाताखाली काम नाही करता आलं पाहिजे, मी माझ्या हाताखाली काम करायला मुळे माणसं ठेवेन, मी सांगेन ते होईल. तुम्हाला हे जे प्रश्न आता आहेत ना, आता मी जे बोलतोय ते तुम्ही जर नीट ऐकलं तर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला काय करायला पाहिजे. शिक्षक शिकवताना पूर्ण वेळ त्यांच्या लेक्चरकडे लक्ष द्या. नाही समजलं तर पुन्हा त्यांना विचारा. कुठला जगातला शिक्षक, आपलं स्वामी कॉलेज तर सोडून द्या, पण जगातला कुठलाही शिक्षक विद्यार्थ्यांनी सांगितलं मला समजलं नाही आणि त्यांनी ते शिकवलं नाही असं होणार नाही. सर्व शिक्षकांना प्रश्न विचारणारे, अभ्यास करणारे विद्यार्थीच प्रिय असतात. त्याच्यामुळे पहिल्यांदा काय केलं पाहिजे, शिकवलेलं मन लावून ऐकलं पाहिजे, नाही समजलं पुन्हा विचारलं पाहिजे. घरी गेल्यानंतर आपण एकदा का वह्या पुस्तकं घरी ठेवली की त्याची दुसऱ्या दिवशी आपल्याला आठवण येते कॉलेज जाताना, बरोबर? मध्ये कधी त्याला आपण हात लावत नाही. घरी गेल्यानंतर आज आपण किती विषय शिकवले गेलेले आहेत त्याचं रिव्हिजन केलं पाहिजे. ते जर तुम्ही रिव्हिजन केलं, पुन्हा ते जर वाचलं तर डोक्यामध्ये आपल्या ते फिट बसतं. म्हणजे आपला जो मेंदू आहे हा मेंदू खूप तल्लख असतो. आपण त्याचा किती वापर करतो मला माहित नाही, तुम्ही लोक किती वापर करता. आम्ही जास्तीत जास्त मेंदूला त्रास देण्याचा प्रयत्न करतो, जास्तीत जास्त मेमरी त्याच्यामध्ये चांगल्या गोष्टी भरण्याचा प्रयत्न करतो. जेवढं काही चांगलं येईल आणि तुम्ही कितीही त्या मेंदूमध्ये भरा तो कधीही थकत नाही. आणि समाधानाची बाब म्हणजे सगळ्यांना एकाच प्रकारचा सारखाच मेंदू दिलेला आहे. म्हणजे सर्वांच्या मेंदूची साईज ही सेम आहे. त्याच्यामध्ये तुम्ही कितीही माहिती साठवा, ती तो साठवायला तयार असतो. फक्त ती एकाग्र होऊन आपण ती माहिती विचारात घेतली पाहिजे. शिक्षकांनी शिकवलं, मन देऊन ऐकलं, जे समजलं नाही ते विचारलं, घरी घेऊन आपण रिव्हिजन केलं, विषय संपला. परत तुम्हाला परीक्षेच्या वेळेसच ते पुस्तक उघडण्याची वेळ आली पाहिजे. तर 100 वेळा वाचून जर आपल्याला समजणार नसेल, याचा अर्थ असा आहे की आपण ते मन लावून वाचत नाही. आपण जेव्हा पुस्तक हातामध्ये घेतो, आपलं पूर्ण लक्ष हे पुस्तकाकडे पाहिजे. आपण जे वाचलंय ते आपल्या लक्षात राहतं की नाही, ते पुस्तक ठेवून एका वहीवर आपल्याला लिहिलं पाहिजे. आपल्याला ते लिहिता येतं का बघितलं पाहिजे. ते तसंच्या तसं जर आपल्याला लिहिता आलं तर याचा अर्थ आपण ते कायमस्वरूपी आपल्या मेमरीमध्ये साठवू शकतो. एवढा सोपा साधा अभ्यासक्रम आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला फक्त दिवसातले 2 तास काढायचे. 24 तास आपल्याकडे आहेत. त्या 24 तासातले घरी गेल्यानंतर फक्त आपल्याला 2 तास जर काढले तर आपण जगातले सगळ्यात हुशार विद्यार्थी होऊ. आपल्या करिअरची तयारी आपण आत्तापासूनच सुरुवात करू. फक्त मी काय सांगितलं तुम्हाला की ज्या वयामध्ये जे करायचं असतं तेच करायचं. एक धरून चला, आपण जेवण जेवतो म्हणजे मी नेहमी सगळ्या कुठल्या शाळा कॉलेज, माझं चॅनल तुम्हाला माहिती आहे MASHAL news network, त्याच्यावर ही सगळी भाषणं आहेत माझी. ज्या ज्या कॉलेजमध्ये गेलोय, जिथे जिथे विद्यार्थ्यांशी बोललोय, ते सगळी भाषणं याच्यामध्ये आहेत.
नेहमीच सांगतो की जीवनातील मौज मजा ही जेवणातील मिठा एवढी असावी. मौज मजा करू नका असं नाही आहे, मौज मजा ही केलीच पाहिजे, पण ती किती? आपण जेवताना मीठ जर समजा कमी झालं किंवा टाकलंच नाही तर जेवण जेवता येईल आपल्याला? ते बेचव होईल. आणि समजा मीठ जास्त झालं तर जेवण खारट होईल. आपल्या मौज मजेत तसंच आहे. मौज मजा ही लिमिटेड पाहिजे, तेवढ्यापुरती पाहिजे. हे वय आपलं अभ्यास करण्याचं. तुम्ही जर ठरवलं की मला आता इथे पोहोचायचं आहे, मला हे करायचं आहे, तर ते तुम्ही करू शकता. तुम्हाला कोणीही रोखू शकत नाही. फक्त तुम्ही ठामपणे ठरवलं पाहिजे, ते NSSच्या कॅम्पमध्ये ठरवलं पाहिजे, या 8 दिवसामध्ये ठरवलं पाहिजे की मला हे हे करायचं आहे, मी हे हे बनणार आहे. गरिबांच्या पोरांची करिअर ही त्यांची परिस्थिती ठरवत असते असं मी सांगतो. त्याचं कारण असं आहे की आम्हाला मेडिकलला जाता येत नाही, आम्हाला इंजिनिअरिंगला जाता येत नाही, आम्हाला कुठल्याही मोठ्या मोठ्या कोर्सला जाता येत नाही, कारण आमच्या आई वडिलांकडे तेवढे पैसे नाही आहेत. पण आम्हाला जे मिळालंय त्याचं सोनं करून आम्ही आमचं भवितव्य घडवू शकतो, आम्ही स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो, आम्ही आमचं समाज जीवन बदलू शकतो. तुम्ही जर आत्ताच MPSC UPSC ची तयारी केली याच वयामध्ये, किंवा एखाद्या उद्योगधंद्याची सुरुवात केली, म्हणजे आता सध्या SP formula हा खूप फेमस आहे, शरद पाटील फॉर्म्युला मी तयार केला होता आणि तो आता बऱ्याच ठिकाणी लागू झालेला आहे, की कॉलेज जीवनापासूनच आम्ही अनुभव घ्यायला सुरुवात करायची. मला कोणत्या क्षेत्रामध्ये जायचं आहे, तुमच्या माहिती सांगतो, तुम्ही एवढे 50 मुलं बसलेले आहात, प्रत्येकाकडे एक कला पाहिजे. म्हणजे आता मी येताना बघितलं मुली रांगोळ्या काढत होत्या. रांगोळी काढणे ही खूप कला आहे, ती एवढी सुंदर काढली गेली पाहिजे. म्हणजे मी जर रांगोळी काढणार असेल तर मी इथे 4 चौकांसारखी नाही काढणार, मी काहीतरी स्पेशल काढेन, लोक बघायला आली पाहिजेत. ती रांगोळी बघितली आणि सांगितलं पाहिजे हे कोणी काढलंय. ती कलाकृती माझ्याकडनं अशी काही सादर झाली पाहिजे आणि त्यासाठी मी एवढे प्रयत्न केले पाहिजे का मी ती काढली आहे याचं मलाच समाधान मिळेल आणि लोक बघायला येतील, माझं कौतुक करतील, याचंही मला समाधान मिळेल. प्रत्येकाने एक कला जोपासली पाहिजे आणि त्याची सुरुवात आता केली पाहिजे. एक तयारी करा, ठरवा, मला इथे इथे जायचं आहे, मला हे व्हायचं आहे, मला इथे बनायचं आहे. नाहीतर मुलींनी, आता इथे मुलींची संख्या सर खूप मोठ्या प्रमाणावर आहे, सगळ्यांची आजी डोळ्यासमोर आणा. मुलींनी काय आयुष्य आहे त्यांचं सांगा.
बसून बोलतो. हा, तुम्ही इमॅजिन करा, प्रत्येकाने स्वतःची आजी आणा, त्या आपल्या आजीची म्हणजे माझी आजी आणि तुमची आजी, तिची समाजामध्ये आता काय किंमत आहे ते सांगा मला. झिरो. तिला कोणातरी ऐकावं लागतं. नाही. आता समोर आणा. आता या जमान्यामधल्या आया ह्या जरा मॉडर्न आहेत, नोकरी करणाऱ्या आहेत, चांगल्या घरच्या आहेत. पण ज्यांची आई फक्त घर काम करते त्यांनी डोळ्यासमोर आईचं चरित्र आणायचं की आई सध्या माझी काय करते. मग माझी आई, माझी आजी आणि त्याच्यानंतर मी कुठे असणार आहे. एकदा म्हणजे माझ्या आईने मला विचारलं होतं, म्हणजे माझी आई जेव्हा म्हातारी झाली, आम्ही मोठे झालो आणि आई सांगायला लागली प्रत्येक गोष्ट आम्ही काही करायला गेलो की ती तुम्हाला सगळ्यांना अनुभव येत होतो, आपण कोणतीही गोष्ट करायला जा, आई कुठे ना कुठे आपल्याला रोखण्याचा प्रयत्न करते, सांगण्याचा प्रयत्न करते, वा घरातून बाहेर निघाले हळू जा, लवकर परत ये, काही ना काही सांगते, कुठे ना कुठे ती सहभाग घेण्याचा प्रयत्न करते. आम्ही प्रत्येक वेळेस तिन्ही भाऊ आईला सांगायचो, तुला काही कळत नाही, तू शांत बस, आम्ही बरोबर करतोय, तुला कळत नाही. ती 2-4 वर्ष सतत ती ऐकत होती. एक दिवशी असाच एक विषय होता, मी एक इंटरव्ह्यू घ्यायला चाललो होतो, तेव्हा अर्चना त्यागी म्हणून SP होत्या आपल्याकडे ग्रामीणला, त्यांची इंटरव्ह्यू घ्यायला मी जाणार होतो आणि मी निघालो आणि त्यात काहीतरी विषय झाला. आईने सांगितलं, मी आईला सांगितलं, आई तुला काही कळत नाही, तू शांत बस. तिने हाताला धरून बसवलं, बस, मला कळेल कधी ते सांग, माझं कळण्याचं वय काय? म्हणजे आता माझं वय 70 वर्ष आहे, या 70 वर्षामध्ये मला प्रत्येक जण सांगतो कळत नाही. म्हणजे पूर्वी माझे वडील मला सांगायचे तुला काही कळत नाही, नंतर नवरा सांगायला लागला तुला काय कळत नाही, त्याच्यानंतर पोरं सांगायला लागली तुला काय कळत नाही. माझं कळण्याचं वय किती ते तर सांग. की मी अस्वस्थ झालो की आपली आई जिने आपल्या जन्माला दिलाय, जन्माला घातलंय, त्या आईने विचारलेल्या प्रश्नाला माझ्याकडे उत्तर नव्हतं, तिचं वय किती कळण्याचं. गाडीमध्ये मी तोच विचार करत गेलो आणि विचार करत असताना मग जेव्हा मी त्या SP मॅडमकडे, ठाणे जिल्हा तेव्हा पूर्ण होता, आता पालघर जिल्हा झालेला आहे, पूर्ण ठाणे जिल्ह्याच्या ज्या SP होत्या त्यांचं वय 24 वर्ष होतं. मी त्यांच्या समोर गेलो आणि त्यांना इंटरव्ह्यू आधी मी सहज विचारलं चहा घेता घेता की मॅडम मला माझ्या आईने एक प्रश्न विचारला की माझं कळण्याचं वय किती, म्हणजे माझ्या आईचं कळण्याचं वय मला सांगा की तिला कधी कळेल. माझ्या प्रश्नाला उत्तर नाही देतात. आम्ही चहा कपातला ठेवला आणि सांगितलं ये माझ्याबरोबर, आपण बाहेर जाऊया. बाहेर गेल्यानंतर अगदी 50-55 वर्षाचे पोलीस ऑफिसर्स धडाधड उभ्या राहून त्यांना सॅल्यूट करत होते. त्यांनी मला पूर्ण कॅम्पस फिरवला. त्या SP 24 वर्षाच्या मुलीला बघितल्यानंतर धडाधड सगळे ऑफिसर म्हातारे, त्याच्यापेक्षा वयाने दुप्पट तिप्पट असलेले उठत होते आणि मला येऊन बसलं. मला सांगितलं, कळलं तुला? कळण्याचं जे वय आहे ते आहे अधिकार, शिक्षण. तुमचं शिक्षण किती आहे, तुमचा अधिकार किती आहे, त्याच्यावर तुमचं कळण्याचं वय होतं. आज 55 वर्षाचा ऑफिसर उठून मला सॅल्यूट मारतोय, मी 24 वर्षाची आहे, माझ्या हातामध्ये अधिकार आहे. त्यावेळेस आपल्या आईना, तुझ्या काय माझ्या काय, आपल्या आईंना शिक्षण मिळालं नाही, त्यांना कोणी सांगितलं नाही, त्यांना कोणी शिकवलं नाही आणि म्हणून त्यांना अधिकार प्राप्त झाले नाहीत. अधिकार प्राप्त झाले नाहीत म्हणून त्यांचं कोणी ऐकत नाही. माझ्याकडे अधिकार आले तर मला सगळे ऐकतात. इथले बसलेल्या प्रत्येक मुलीने ठरवलं पाहिजे की मी आज माझ्या वडिलांचं ऐकते, माझ्या भावाचं ऐकते, माझं लग्न झाल्यानंतर मी नवऱ्याचं ऐकणार आहे, मी सासरच्या लोकांचं ऐकणार आहे, मुलं झाल्यानंतर मी मुलांचं ऐकणार आहे, मग माझं कधी कोण ऐकणार? माझं अस्तित्व काय? हे प्रश्न जोपर्यंत मुलींना पडणार नाहीत तोपर्यंत तुम्ही स्वतःच्या पायावर उभं राहण्याची धडपड करणार नाहीत. नाहीतर त्याच गोष्टी, त्याच चूल, तेच मूल, तोच संसार, तोच गाडा, तीच आई, तीच आजी आपण जी बघितलेली असते त्याच रूपात आम्ही परत येतोय, तिथेच येऊन आम्ही थांबतोय. मग ही बदलाची प्रक्रिया कधी सुरू होणार आहे? तर ती बदलाची प्रक्रिया आज या NSS camp मधून सुरू झालेली आहे की आम्हाला बदलायचं आहे, आम्हाला मोठं व्हायचं आहे, आम्हाला अधिकार हवा आहे आणि अधिकार मिळवण्यासाठी आम्हाला चांगलं शिक्षण हवं आहे आणि हे चांगलं शिक्षण घेण्यासाठी मी आज NSSच्या कॅम्पमध्ये आलेली आहे. तुम्ही जर नीट हा NSSचा कॅम्प समजून घेतला तर मी सांगेन तो माझा नवरा, कोणीतरी येईल, मी कांदे पोहे घेऊन जाईन, तो मला नाकारेल किंवा मी त्याला नाकारेन. ही सिच्युएशन जर बंद करायची असेल, ही परिस्थिती जर निर्माण होऊ द्यायची नसेल आणि मी सांगेन ते हे ठरवायचं असेल तर या कॉलेजमध्ये आपलं जे उरलेलं शैक्षणिक काळ आहे त्या काळामध्ये मी एवढी मोठी होऊन दाखवेन, मी एवढ्या जिद्दीने उभी राहीन, एवढ्या मोठ्या तत्परतेने काम करेन की कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर माझ्या हातामध्ये माझं विश्व असेल आणि मी सांगेन ते माझ्या पद्धतीने होईल. हा अधिकार जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कर्तृत्ववान झालं पाहिजे आणि त्याची पायाभरणी हा NSSचा कॅम्प आहे. हे मी मुलींसाठी सांगितलंय, मुलांसाठीही सांगतोय की जर मुली जर एवढ्या कर्तृत्ववान झाल्या तर आपल्याला त्यांच्यापेक्षा मोठं झालं पाहिजे, त्यांच्यापेक्षा कर्तृत्वाने चांगलं मोठं झालं पाहिजे, जिद्दीने आपण पुढे आलं पाहिजे. आणि ते जर घडलं तर या NSSच्या कॅम्पचं सार्थक झालं असं सांगू. खांडेकर सरांनी ज्या पद्धतीने आज मला इथे बोलवलंय, मला खरं तर तुमच्याशी खूप बोलायचं आहे, पण आमचा पुढचा कार्यक्रम आहे. कधीतरी पुन्हा जर आले तर प्रत्येक टॉपिकवर, प्रत्येक मुद्द्यांवर तुम्ही वही पेन घेऊन बसा, प्रत्येक मुद्द्यांवर आपण मुद्देसूद बोलू. एक करिअरची जडणघडण जी आहे, जी पायाभरणी आहे, ती आपण करू. कारण आपल्या वाडा कॉलेजमध्ये जे आपल्याला मिळायला पाहिजे ते मिळत नाही, जे मुंबई ठाण्याच्या कॉलेजमध्ये मिळतं ते आम्हाला मिळत नाहीये. पण मिळत नाही याचा अर्थ असा नाही ते आम्ही मिळवू शकत नाही, त्यांच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने आपण मिळवू शकतो. कारण आपण गरिबांची पोरं आहोत, मेहनत करण्याची, कष्ट करण्याची आमची तयारी आहे. आणि उपजातच आमच्यामध्ये अनेक कलागुण आहेत, फक्त ते कलागुण आपल्याला बाहेर काढता आले पाहिजे, आपल्याला ते दाखवता आले पाहिजे, जिद्दीने पुढे आणता आलं पाहिजे. तेवढं जर तुम्हाला जमलं तर तुमचं करिअर घडलं असं समजा. मी तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतोय आणि येथेच थांबतोय. धन्यवाद.